नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज नाश्त्यासाठी मी मुगाचे घावण बनवणार आहे. गावाकडे मुगाचा सीझन असतो ना, तेव्हा मुगाची भाकरी केली, मुगाच्या पिठाची भाकरी केली जाते, मुगाचे घावण केले जाते, मुगाची भाजी केली जाते. तर आज आपण काय करणार आहे, त्याचे घावण अतिशय पचनाला सोपे असणारे असं हे कडधान्य. तर या वाटीने मी अडीच वाट्या पीठ मोजून घेतलेलं आहे. असं नाही, आपण अंदाजेसुद्धा घेऊ शकतो. आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये घालायला आपल्याला हे वाटण टाकायचं असतं. काय मिरच्या घेतल्या सात आठ, अख्खा लसूण म्हणजे न सोललेल्या लसणाच्या आठ दहा पाकळ्या घेतल्यात, जिरं घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहा मी टाकणार आहे ते. तर या मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये प्रथम, नंतर हा लसूण टाकला आहे त्याच्यामध्ये, जिरं टाकले आता त्याच्यामध्ये. एवढ्याच वस्तू लागतात. आणि हे मीठ, चवीपुरतं मीठ त्याच्यात टाकलेलं आहे. आता याचं फक्त एक पेस्ट करून घ्यायची आपल्याला बारीक, आणि ती याच्यामध्ये घालायची आणि मग पीठ कालवायचं. हे पहा, मी त्याची पेस्ट केलेली आहे, वाटण केलेले मिरचीचं. जिरं याच्यामध्ये टाकलं ना त्याचा एक सुंदर असा वास सुटतो आणि चव पण असते. या पिठात सांगितले अडीच वाट्या, या वाटीने अडीच वाट्या मी पीठ घेतलेले आहे. साधारण तीन चार माणसांचा नाश्ता होतो. तर त्याच्यामध्ये आणि पाणी पण इथे मी ह्या वाटीने चार वाट्या घेतलेलं आहे. फक्त पीठ कसं खलवायचं तेवढं मी तुम्हाला दाखवणार. याच्यातलं सर्व नाही टाकणार मी, थोडं चवीप्रमाणे टाकणार. आता थोडंसं ठेवलेलं आहे शिल्लक बाब, कारण काही मुलांना कमी तिखट लागतं, माणसांना जास्त तिखट लागतं. तर आता एवढ्या तिखट टाकल्यानंतर ते तिखट हातानेच, विशेष म्हणजे चमच्याने हे पीठ खाल्लं जात नाही, गुठळ्या होतात खूप. पण थोडं थोडं पाणी घालून आपण असं हाताने हे कालवून घेतली मी तिखट त्याच्यात टाकलेली मिरची. काही जण हळद टाकतात, पण हा याला हळदीची गरज नसते. एक ओरिजिनल हिरवा रंग आहे तो येतात. हवी असेल तुम्हाला अगदी पोटात जावी म्हणून कोथिंबीरही तुम्ही टाकली तरी चालेल. आता पहा, वाटीने जर तुम्हाला म्हटलं दाखवायचं तर मी दाखवणार आहे. ही पहिली वाटी घेतलेली आहे आणि अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आणि हे असं खलवायचं. आणि थोडं थोडंच पाणी घेऊन आपल्याला तो अंदाज घ्यायचा असतो याचा. जास्त जर घेतला पण पातळ झालं ना, आपल्याकडे पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ याच्यासाठी वापरू शकता, गव्हाचं नाही वापरायचं मग ज्वारीचं, कारण याला इतका चिकटपणा असतो की भागतं त्याच्यामध्ये त्याच्यात. मग ज्वारीचं पीठ जर तुम्ही घातलं त्याच्यामध्ये नसेल तर तुमच्याकडे बाजरीचं असेल, पातळ झालं तरच पर्याय सांगितला आहे मी. आणि बऱ्याच वेळा गृहिणींकडून हे होत असतं, पीठ कमी असतं आणि पाणी जास्त पडतं. आता पहा, दुसरी वाटी मी घेतलेली आहे, म्हणजे पाणी किती लागतं ते सांगण्यासाठी. आता पहा, हे घट्ट झाले, खूप घट्ट नाही लागत घावणला ना, पातळ लागतं, म्हणून हातानेच ते खलवणं सोयीचं.
हे पाहिजे असं चिकटपणा फार असतो ह्या मुगाला, म्हणून ते आपल्याला हाताने असं चोळून चोळून घ्यावं लागतं, गाठी मोडाव्या लागतात त्याच्या. हे चांगलं असं करून घ्यायचं आणि मग मात्र अर्धा तास भिजवलं पाहिजे, थोडंसं मग छान होतात. ताबडतोब केली तरी होतात, पण चवदार म्हटलं तर एका अर्धा तास याला भिजून द्यायचे. आता भिजलं पहा चांगलं. हे पहा अडीच वाट्या पीठ घेतलं ना, बरोबर अडीच वाटी त्याला पाणी लागलेले आहे. म्हणजे अंदाजासाठी सांगितलं, पण हे अंदाजानेच करायचं असतं. खूप घट्ट जर केलं नाही हे तर जाड जाड होतात घावण त्याचे, म्हणून थोडंसं पातळ धरायचं आणि भिजलं की छान लागतं ते. मग पहा हे अर्धी वाटी त्याच्यात टाकलेली मी. हां, हे पहा याच्यामध्ये मी अडीच वाटी पाणी घातलं होतं, पण अशी एखादी गाठ राहू शकते म्हणून पळी घेऊन त्या पळीने अशी फोडून काढायची. त्यासाठी तर हाताने घ्यायचं असतं आपल्याला, पण राहिलं समजा तर असं कुठेतरी पाहून याच्यात घ्यायचं. आणि इतकंच पातळ अडीच वाट्या मी घेतलेले. अगदी हवं तर अजून थोडंसं टाकायचं. पण गावाला खूप मोठी मोठी घावणं करतात आणि गुळवण्याबरोबर खातात. असं सॉस नाही, काही नाही, चटणी नाही कसली, गुळवणी करायचं गुळाचं आणि हे करायचं. आता इथे अडीच वाट्या पाणी टाकलेले आहे आपण. मी गॅस ऑन केलेला आहे, तवा तापायला ठेवलेला आहे. गावाला तर आम्ही लोखंडी तव्यावरच टाकायचं आणि हातानेच पसरवायचो, परंतु आता सुधारलेल्या जमान्यात फ्राय पॅन आहे, त्याच्यावर आपण टाकणार आहे आता, पण तो थोडा तापला पाहिजे. हां, आता पहा आपला पॅन चांगला गरम झाला. याचं एक वैशिष्ट्य आहे, घावण चांगले व्हायचे असतील ना तर सुरुवातीला तो चांगला गरम झाला पाहिजे. आणि आता मी गॅस कमी केलेला आहे. आता याच्यानंतर हे पहा, हां, जरा असा ताव आला, चुरचूर वाजलं की मग घावण छान होतात पहा. आणि पौष्टिक खूप असतात. तुम्हाला जर अगदी चरचरीत हवे असेल ना तर तुम्ही त्याच्यात अजून तिखट वापरा. आता मी गॅस पुन्हा थोडा मोठा करणार, याला फक्त गॅस कमी जास्त कमी जास्त असंच करावं लागतं. आता याची वाफ धरलेली आहे, आपण हे काढून घेऊ. गॅस कमी केला मी. आणि हे हां, हे पाहते थोडंसं आपण त्याला जर कुरकुरीतच हवं असेल तुम्हाला तर थोडं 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 कडेने तेल टाकायचं. ज्याला आवडतं त्यांनी टाकायचं, नाही आवडत त्यांनी कमी तेल खाणाऱ्यांनी नाही टाकलं तरी चालतंय. हे पहा, हे पहा एक मिनिटभर ठेवलं आपण, छान झालं दोन्ही बाजूनी. आता आपण याला काढून घेऊया. आता याप्रमाणे आपण सर्व काढणार आहोत. आता गॅस फुल ठेवलेला आहे, याला गॅस कमी जास्त जास्त करायचाच नाही. तर पहा हे पहा, तो गॅस फुलं ठेवलेला आहे, फुलंच ठेवायचा आणि मग त्याच्यावर झाकण टाकायचं. झाकण टाकल्यावर मात्र थोडा वेळ हा गॅस कमी करायचा. आणि अशा प्रकारे आपण ही सर्व घावण आता करणार आहे, मी तुम्हाला करून दाखवते. हां, हे पहा, हे अशा प्रकारे चांगले भाजलेले घावण आहेत. आता आपण ठेवूया याच्यामध्ये. हां, हे पहा, आपले घावण अशा प्रकारे तयार होतात. मला इतर नंतर करायचे आहेत, पण पचनाला अतिशय हलके असणारे ह्या मुगाचं घावण बनवायला सोपं, करायला अगदी अल्प वेळेत होतं आहे. आणि पहा, मी हे बनवलेत नाही, हे तुम्ही फक्त असेच खा, चवदार लागतात गरम गरम खाल्ले तर. पण नसेल तुम्हाला हवं तर तुम्ही कोणतीही कोणतंही सॉस, किसान सॉस असू द्या, टोमॅटो सॉस असू द्या, कोणतंही असू द्या, त्याच्याबरोबरही ते खाऊ शकता, चाखू शकता. तर अशी ही माझ्या मुगाच्या घावणाची रेसिपी आहे. मग तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला जरूर जरूर कळवा.